वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथील पशुपालक अक्षरशः अडचणीत सापडले आहेत, कारण गावात श्रेणी 1चा पशुवैद्यकीय दवाखाना असूनही डॉक्टर्स तिथे उपलब्ध नाहीत. दररोज 40 ते 50 जनावरे उपचारासाठी येतात, मात्र डॉक्टर फोनवरूनच मार्गदर्शन देतात आहे. अशा परिस्थितीत जनावरांच्या आरोग्याशी खेळ होत असून पशुपालकांच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत.
वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे श्रेणी 1 चा पशुवैद्यकीय दवाखाना आहे, पण विडंबना अशी की या दवाखान्यात गेल्या अनेक दिवसांपासून डॉक्टरच उपलब्ध नाही. दररोज 40 ते 50 जनावरे उपचाराकरिता येथे येतात, मात्र डॉक्टर फोनवरूनच औषधोपचाराची माहिती देतात. पशुपालकांना जनावरांमध्ये आजार वाढल्यावर तातडीची वैद्यकीय मदत मिळत नाही, त्यामुळे अनेक वेळा जनावरांचा जीव धोक्यात येतो. गावातील नागरिकांनी सांगितले की दवाखाना आहे पण डॉक्टर नाही, मग आम्ही जायचं कुठे? उबाठा गटाचे कार्यकारी अधिकारी यांनी स्वतः दवाखान्याला भेट देऊन परिस्थिती पाहिली. त्यांच्या भेटीदरम्यान डॉक्टर अनुपस्थित असल्याचे निदर्शनास आले.
कामरगाव येथे श्रेणी 1चा पशुवैद्यकीय दवाखाना असून येथे पशुपालकाची दयनीय अवस्था होत आहे. त्यामुळे पशुपालक सतीश व्यवहारे, उमेश भोने हे पशुपालक आपले पशु घेऊन दवाखान्यामध्ये आले असता इथं डॉक्टर हजर नाही आहे. त्यामुळे पशुची दुर्व्यवस्था होत आहे. त्यामुळे इथं कायमस्वरूपी डॉक्टर देण्यात यावा व तसेच सकाळी दवाखान्यामध्ये 9 ते 4:30 वाजेपर्यंत दवाखान्याचा टायमिंग असून या टायमिंगमध्ये डॉक्टर हजर नसतात व सध्या स्थितीमध्ये डॉक्टर इथं आज हजर नाही आहे, तरी या संबंधित अधिकाऱ्यावर आपल्या स्तरावरून कारवाई करण्यात यावी.
या पार्श्वभूमीवर स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ डॉक्टर नेमण्याची मागणी केली आहे. तसेच दवाखान्यात अनावश्यक सुविधा, औषध साठा आणि पशुवैद्यकीय उपकरणांचीही कमतरता असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
गाय 2 दिवस झाले बिमार आहे. हां, आणि इथं सकाळी आलतो, डॉक्टर नव्हते, आता आलो, डॉक्टर नाही आहे.
तुमचं?
कुत्रा आणलेलं होतं, कुत्र्यासाठी कोणी नव्हतं इथं, आता शिपाई हजर होते.
तुम्हाला काय झालं तुमच्या याला?
म्हैस आणली होती, 2 दिवस बिमार आहे, ती कोणी हजर नाही.
हा, तुम्ही सतत 2-3 दिवस झाले चकराच मारू राहिले इथे.
शासन आणि पशुसंवर्धन विभागाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन उपाययोजना करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे.